रेकीचं पहिलं तत्व आहे, आजच्या दिवस मी रागावणार. आता रागावणं आणि राग येणं ह्या दोन पहिली गोष्ट म्हणजे वेगळ्या गोष्टी. अनेक वेळेला आपल्याला राग आलेला असतो, म्हणजे आपण रागवलेलं असतो का? नाही. आपल्याला राग आलेला असतो पण तरीही आपण रागावत नाही. आणि कधी कधी आपण एखाद्याला रागावतो, पण खरं म्हणजे आपल्याला राग आलेला नसतो, तर त्या माणसाला फक्त रागाची भाषा कळते म्हणून आपण त्या रागाच्या भाषेत बोलत असतो. तेव्हा आजच्या दिवस मी रागावणार नाही हे स्टेटमेंट समजताना रागावणं आणि राग येणं यातला फरक समजला जाणं हे महत्वाचं आहे. स्वतःला राग येऊ न देणं हे महत्वाचं आहे, कारण राग आला तर त्याचा आपल्यालाच त्रास होतो, समोरच्याला त्याचं काय होतं ही त्या मानाने बिनमहत्वाची. दुसरी गोष्ट, राग येणं आणि रागावणं हे जसं समजायचं त्याचप्रमाणे आपल्याला रागावणं किंवा राग येणं हे समजता समजता राग हा समजणं गरजेचं आहे. आणि राग म्हणजे नक्की काय? आता गाण्यामधले राग वेगळे, बरं, गाण्यामधले राग वेगळे आणि आपल्याला येणारा राग, संताप हा वेगळा. बरं, हा राग आणि संताप का येतो, केव्हा येतो? तर एक नेहमी लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण एखाद्या व्यक्ती किंवा परिस्थिती समोर हतबल होतो, मात्र आपण त्याचं काहीच वाकडं करू शकत नाही, त्यावेळेला आपली जी अस्वस्थता होते, चिडचिड होते, ती चिडचिड, ती अस्वस्थता म्हणजे राग. So anger is a loud declaration of our defeat and helplessness that we do not like to accept. हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा त्याच्याच बरोबर आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे जर एखादी व्यक्ती आपल्याला राग यावा असा प्रयत्न करत असेल आणि त्यावेळेला जर आपला आलेला राग आपण व्यक्त केला तर मात्र तो त्या व्यक्तीचा विजय असतो आणि त्याच्यानंतर ती व्यक्ती तुमचं हवं तितकं नुकसान करू शकते. तेव्हा ही गोष्ट समजून घ्या आणि मग राग आला तरी तो आलेला राग अनकंट्रोल व्यक्त न करता किंवा राग आलेला असला तरी तो न दाखवता त्या रागाकडे बघण्याची दृष्टी ही बदला. हे ह्या तत्वाच्या आतला गर्भितार्थ. ज्या वेळेला तुम्ही एखाद्या व्यक्ती किंवा परिस्थिती समोर हतबल होताय, हरताय, त्यावेळेला त्या हरण्याला विरोध न करता ते हरणं तात्पुरतं ऍक्सेप्ट करून लो प्रोफाईल ठेवा, शांत राहा, काहीच रिॲक्ट करू नका आणि स्वतःच्या क्षमता वाढवण्यावर जास्त लक्ष. असं केल्याने तुम्हाला लवकरच तुमचं हरणं तुमच्या जिंकण्यामध्ये बदलणं शक्य होईल. आणि याच्यासाठी आजचा दिवस रागावणार नाही, म्हणजे राग येऊ देणार नाही. हे तत्व रेकीचे फाउंडर डॉक्टर उसुई यांनी सांगितले. आता हे जर लक्षात आलं असेल तर नक्की याच्यानंतर तुम्हाला राग येणं थांबू शकतं. तेव्हा याच्यावर विचार करा.